माझ्या सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी संजय चरपे संजीवनीच्या या भागात आपणासोबत चर्चा करणार आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत मतदारांनी केलेल्या चुकीचे प्रायश्चित्त म्हणून महाराष्ट्रात निवडणुकांचे निकाल आपल्यासमोर मतदारांनी आणून सोडले आहेत. मित्रांनो, मतपेटीत बंद झालेली जादू आणि तो पेटारा आज उघडला गेला आणि त्या पेटाऱ्यातून महायुतीला दोनशेपेक्षा जास्त जागांची आघाडी प्रथमदर्शनी दिसत आहे. याचाच दुसरा अर्थ असा आहे की महायुती ही बहुमताने महाराष्ट्राच्या सत्तेवर विराजमान होणार आहे. मित्रांनो, लोकसभेदरम्यान मतदार आणि पक्षात जी साखळी निखळलेली होती ती साखळी जोडण्याचे कार्य संघाने केले आणि संघाच्या या कार्याला मदत महाराष्ट्रातील कीर्तनकार आणि समाज प्रबोधन करणाऱ्यांनी केले. सम कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकारांनी समाजात जाऊन समाजात मिसळून ही गोष्ट समजावून सांगितली की येणाऱ्या पिढीकरता आपल्याला एक व्हायचं आहे आणि एक बनूनच पुढं जायचं आहे. मित्रांनो, जेव्हा महाराष्ट्राची निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस कोणीही असा विचार केला नव्हता की महायुती ही दोनशेपेक्षा जास्त ठिकाणी आघाडीवर राहील. मित्रांनो, या निवडणुकीत जातीपातीचे ज्यांनी विष कालविण्याचा प्रयत्न केला त्यांना मतदारांनी अगदी काठावर नेऊन उभे केले. थोडक्यात त्यांचा आता फक्त कडोळे कडेलोट तेवढाच बाकी आहे. आणि मुस्लिम मतांचे जे तुष्टीकरण करण्याचा प्रयत्न केला होता त्यांनासुद्धा <clears throat> या याच्यातून एक धडा मिळाला आहे. मित्रांनो, यावेळेस समाजाने पूर्ण संयम ठेवून कोणत्याही प्रकारचे प्रक्षोभक कृत्य न करता आपल्या मतपेटीतून आपला अधिकार हा जनतेसमोर मांडला आहे. मित्रांनो, खरे तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे हा नारा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचविला आणि त्या नाऱ्याला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक रहेंगे तो सेफ रहेंगे अशी झालर लावली आणि ती <clears throat> झालर ही सुवर्ण झालर होती आणि महाराष्ट्रातील जनतेने या गोष्टी स्वीकारल्यात. आपण आता पाहतोच आहोत की महाराष्ट्रात अत्यंत निर्भेळ असं बहुमत महायुतीला मिळणार आहे. मित्रांनो, हा खरा विजय म्हणजे महाराष्ट्रातील ज्यांनी ज्यांनी हिंदुत्वाला नाव ठेवले, ज्या ज्यांनी ज्यांनी हिंदुत्वाच्या विरोधात आपले मत मांडले त्या सर्वांचा हा पराभव आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगेबाबा निश्चितच आज जिथे असतील तिथे सुखावले असतील की माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने आज जो कौल राजकारण्यांना दिला आहे तो समाजाच्या हिताकरता दिला आहे आणि हे सर्व नक्कीच मतदारांच्या विषयी आज आनंदात असतील. मित्रांनो, खरे तर महाराष्ट्रातील मतदारांनी लोकसभेत केलेल्या चुकीचं प्रायश्चित्तच हे आहे, मला एवढं मात्र नक्की सांगावंसं वाटेल. आणि मतदारांनी यावेळेस कोणत्याही प्रकारची चूक केली नाही किंवा आगळीकसुद्धा केली नाही. उलटपैकी आपल्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेत्यांनी समाजात जातीवादाचे विष पेरण्याचे प्रयत्न केले, ते सुद्धा मतदारांनी हाणून पाडले. कोणी तुष्टीकरण केले तो प्रयत्न सुद्धा हाणून पाडण्यात आला. आणि वक्फ बोर्डाच्या ज्या मागण्या होत्या, उलेमा कौन्सिलने ज्या मागण्या यांना दिल्या होत्या त्या मान्य करून एकंदरीतच संपूर्ण मराठी माणसाचा रोष या पक्षांनी ओढवून घेतला होता, त्या तो रोष मतदारांनी आपल्या मतपेटीतून व्यक्त केला आहे. मित्रांनो, ही आता बदलत्या राजकीय परिस्थितीची नांदी आहे. येणारा काळ हा अत्यंत मोठ्या बदलाचा असेल. मतदारांना हे नक्की कळून चुकले आहे की आपले राष्ट्र जर बलशाली बनवायचे असेल तर तेवढाच बलशाली नेतृत्व सुद्धा आपल्या देशालाही हवं आहे आणि राष्ट्रालाही हवं आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी समाजात विष कालवण्याचा प्रयत्न केला त्या विषाचा कोणताही परिणाम मतदारांवर झाला नाही, एवढं मात्र नक्कीच आहे. येणारा काळ हा भारतवर्षाचा आणि महाराष्ट्राच्या बदलाचाच काळ असेल. मा मित्रांनो, महाराष्ट्राची निवडणूक ही भारतातच नव्हे तर जगात सुद्धा लक्षणीय अशी आहे, कारण महाराष्ट्रात मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. भारतातील सगळ्यात मोठे व्यवहार हे महाराष्ट्रातून चालतात आणि त्यामुळेच संपूर्ण जगाचे लक्ष या निवडणुकीत लागलेले होते. तर माझ्या महाराष्ट्रातील मतदारांनी जो कौल आज दिला आहे, जे प्रेम आज महायुतीच्या पक्ष तिन्ही पक्षावर केलं आहे, याबद्दल महाराष्ट्रातील जनतेचे मी मनापासून अत्यंत आभार मानतो आणि महायुतीला यापुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत. सर्वांना या निवडणुकीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.